नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Journalist-A one या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आहे पद्मिनी देशमुख आणि आजचा आपला विषय आहे बातमी लेखन. बातमी म्हणजे काय? तर बातमी म्हणजे काय? एखादं वृत्त किंवा वार्ता यास आपण बातमी असं म्हणतो. आपल्या आजूबाजूला अनेक घटना घडत असतात, परंतु या सर्वच घटना बातमी होऊ शकत नाही. कारण तर बातमी या बातमीला अचूकता आणि सत्यता या दोन गोष्टी चिटकलेल्या आहेत आणि या दोन गोष्टी खूप महत्त्वपूर्ण आहेत. कारण तर बातमी मूल्य जेव्हा आपण पाहतो तेव्हा बातमी मूल्यांचा विचार केल्यानंतरच आपल्याला लक्षात येतं की बातमी नेमकं कशाला म्हणायचं किंवा बातमी म्हणजे काय. या व्हिडिओमध्ये मी एकंदरीत बातमींच्या विविध दहा व्याख्या दिलेल्या आहेत आणि या दहा व्याख्या जेव्हा आपण पाहाल आणि विश्लेषणासह जेव्हा समजून घ्याल त्यावेळेस आपल्या लक्षात येईल की बातमी नेमकं कशाला म्हणायचं आणि कुठल्या घटनेला म्हणायचं. तर या व्हिडिओमध्ये एकंदरीत दहा व्याख्यांचा अतिशय साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये मी उहापोह केलेला आहे. बातम्यांच्या व्याख्या सांगितलेल्या आहेत, त्याबरोबर त्या बातम्यांचं स्पष्टीकरण सुद्धा दिलेलं आहे. तर आपण पाहूया की पुढे कुठल्या स्वरूपामध्ये बातमी लेखन केलेलं आहे किंवा बातमी म्हणजे नेमकं काय. तर एकंदरीत दहा बातम्या मी दिलेल्या आहेत. तर चला पाहूया त्या दहा व्याख्या कोणत्या आहेत.
बातम्यांच्या व्याख्या आणि स्पष्टीकरण. नंबर एक, बातमी म्हणजे उघड केलेली गुप्त गोष्ट होय. नंबर दोन, बातमी म्हणजे काल माहीत नसलेली गोष्ट आज माध्यमाद्वारे समजणे. नंबर तीन, अनेक लोकांना स्वारस्य वाटेल अशी नुकत्याच घडलेल्या घटनेची वस्तुनिष्ठ माहिती म्हणजे बातमी होय. पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर न्यूज या चारही दिशेच्या कक्षेत घडणाऱ्या घटना म्हणजे बातमी होय. नंबर पाच, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य, आकाश आणि पाताल या दाही दिशेकडून येणारी नाविन्यपूर्ण घटना म्हणजेच बातमी होय. नंबर सहा, दी सन या वर्तमानपत्राच्या संपादकाने केलेली व्याख्या म्हणजे जेव्हा कुत्रा माणसाला चावतो त्यात बातमी नसते, पण माणूस कुत्र्याला चावला की ती बातमी होते. नंबर सात, सत्य, अचूक आणि अचानक घडलेली घटना म्हणजेच बातमी होय.
नंबर आठ, नाविन्यपूर्ण घटना म्हणजे बातमी होय. नंबर नऊ, घटना घडल्यानंतर ती लोकांच्या दृष्टीने महत्त्वाची असल्यास तिचे निपक्षपाती व काटेकोरपणे निवेदन म्हणजे बातमी होय. नंबर शेवटचा दहा, पूर्व पश्चिम, दक्षिण उत्तर, आग्नेय नैऋत्य, वायव्य ईशान्य, आकाश आणि पाताल या दाही दिशेकडून येणारी नाविन्यपूर्ण घटना म्हणजेच बातमी होय.
आताच आपण बातम्यांच्या विविध दहा व्याख्या पाहिलेल्या आहेत. तर या दहा व्याख्यांचा जेव्हा तुम्हाला अर्थ समजला, त्याचं विश्लेषण समजलं, त्यावेळेस तुमच्या लक्षात आलेच असेल की बातमी म्हणजे नेमकं काय. तर पुढे पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहूया की बातमी लेखन कसे करायचे, बातमी मूल्य म्हणजे काय, त्याचबरोबर बातमीचा उलटा त्रिकोण म्हणजे काय. रहा, इकडे तिकडे पाहत राहा, निरीक्षण करीत राहा, चर्चा करीत राहा, प्रचंड वाचत राहा आणि खूप लिहित राहा. धन्यवाद.